नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कायदेविषयक माहिती पाहणार आहोत व यामध्ये BNS 100 म्हणजे काय व याच्या माध्यमातून काय होऊ शकतो याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच आपण आपल्या चॅनलवरती शेतीविषयक असेल, कायदेविषयक असेल किंवा शेतकऱ्यांविषयक असेल अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. BNS 100 म्हणजे Bharatiya Nyaya Sanhita BNS 2023च्या कलम 100चा संदर्भ, ज्यामध्ये दोषरहित हत्याकांडाची व्याख्या केली आहे. हे कलम मागील भारतीय दंडसंहिता IPC 1860च्या संबंधित कलम 299ची जागा घेते. या कलमात एखाद्या व्यक्तीचे कृत्य दोषरहित हत्याकांड मानले जाऊ शकते अशा परिस्थितीची रूपरेषा दिली आहे, ज्यामध्ये मृत्यू घडवून आणण्याच्या उद्देशाने मृत्यू घडवणे, मृत्यूला कारणीभूत ठरू शकणारी शारीरिक दुखापत करणे किंवा त्या कृत्यामुळे मृत्यू होण्याची शक्यता आहे आणि ज्ञानाने कृती करणे समाविष्ट आहे. जर एखादी व्यक्ती मृत्यू घडवून आणण्याच्या उद्देशाने मृत्यू घडवून आणण्याची शक्यता असलेल्या शारीरिक दुखापत करण्याच्या उद्देशाने किंवा त्याच्या कृत्यामुळे मृत्यू होण्याची शक्यता आहे हे जाणून घेऊन मृत्यू घडवून आणणे, तर ती दोषी मनुष्यवधाची दोषी ठरते. Bharatiya Nyaya Sanhita 2023ने भारतीय दंडसंहिता 1860ची जागा घेतली आहे. त्यातील कलमे अद्यतनित केली म्हणून BNS कलम 100 ही सदोष मनुष्यवधासाठी नवीन कायदेशीर तरतूद आहे, जी जुन्या IPC कलम 299ची जागा घेते. ही व्याख्या गुन्हेगाराच्या हेतूवर, पुरुषांच्या वास्तविकतेवर आणि त्यांच्या कृतीच्या परिणामाबद्दलच्या ज्ञानावर ॲक्ट रिस्क आधारित आहे. BNS कलम 100मध्ये दोषरहित हत्याकांडाची व्याख्या केली आहे, परंतु हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की नवीन संहिता दोषरहित हत्याकांड आणि खून यांच्यात फरक देखील करते. खून हा दोषरहित हत्याकांडाचा अधिक गंभीर प्रकार आहे, जो BNSच्या पुढील विभागांमध्ये अधिक स्पष्ट केला आहे. जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला तर त्याने कलम 100 BNS अंतर्गत दोषी मनुष्यवध केला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही BNS 100चे महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अपडेट्ससह नवीन व्हिडिओमध्ये.